नमस्कार. अंजली समोर राकेशचं सत्य आल्यामुळे अंजली खूपच चिडलेली असते. अंजली स्वतःशीच म्हणत असते, हा नालायक राकेश माझ्या प्रत्येक वेळेला आयुष्यात लुडबुड करतो. खरं सांगायचं तर चिंटूला माझ्या याने त्रास दिला तरीसुद्धा तरीसुद्धा मी शांत बसली आहे. त्यावेळेला तिथे अर्णव आलेला असतो आणि अर्णव अंजलीला बोलतो, ताई ताई शांत हो, तू कशाला त्रास करून घेतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी ती बोलते, मग काय करू चिंटू मी, तूच सांग ना काय करू? चिंटू तुला नाही का वाटत की माझं चुकलंय? चिंटू मी असं वागायला नको होतं. खरं सांगायचं तर नको त्या माणसावरती विश्वास ठेवला मी. मी असा का विश्वास ठेवला? तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई तू त्याच्यावरती खरंच प्रेम केलंस, पण त्या माणसाला मात्र तुझी कदर नाही. ताई प्लीज तू त्या माणसाचा विचार करू नकोस. ताई तुला कळतंय का? जरा विचार कर, कोणत्या माणसाचा विचार करायचा आणि कोणत्या नाही हे तू ठरव. ताई खरं तर तू असं वागायलाच नकोस, तू असा विचारच का करतेस? तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, चिंटू चिंटू तुला कळतंय, त्या माणसाने फसवलं मला चिंटू, आणि तुम्ही मात्र मी मात्र त्याच्यावरती विश्वास ठेवत चालले. खरं सांगायचं तर माझंच चुकलं, माझंच चुकलं आणि मी असं वागले, मी असं वागायला नको होतं. चिंटू मला माफ कर, कारण माझंच चुकलंय. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, जर का असा विचार करत असशील ना ताई, तर मात्र मी तुला माफ करणार नाही. ताई एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी तुझा हा भाऊ आहे ना तुझ्यासोबत, तोपर्यंत तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. आणि तू जर का असा विचार करत असशील ताई, तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. ताई एक गोष्ट लक्षात ठेव, कोणाला भाव द्यायचा आणि कोणाला नाही हे तुझ्यावरती आहे. त्यामुळे प्लीज ताई या गोष्टीचा विचार कर की खरोखर खरोखर तू जे काही वागतेस ते योग्य आहे की तू माझा विचार करणार आहेस. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, चिंटू ऑफकोर्स मी तुझाच विचार करणार. चिंटू तू असा विचारच का करतोयस? तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अंजली बोलते, तू माझा विचार करणार ना, मग तू या सर्व गोष्टी सोडून दे. मी शेवटचं सांगतोय तुला, या नको त्या माणसाचा विचार करणं सोड, कारण मला तू अशी वागलेली नाही आवडणार ताई.
तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, नाही वागणार मी असं, तू नको काळजी करूस. मला खरंच खूप वाईट वाटतंय की मी ज्याच्यावरती मनापासून प्रेम केलं त्याने तर मला फसवलंच, पण खरं सांगायचं तर चिंटू तुला हे सर्व माहिती असताना सुद्धा तू माझ्यापासून लपवलंस. चिंटू तू असं का वागलास? तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई या गोष्टीचा विचार करू नकोस, कारण या गोष्टीचा विचार करण्यात काही अर्थ नाही ताई. एक गोष्ट लक्षात ठेवायची ताई, कितीही काही झालं तरी सुद्धा सगळ्याच गोष्टी आपल्या हातात असतात असं नाही ना, त्यामुळे प्लीज तू स्वतःचा विचार कर. असा विचार जर का करत राहिलास तर मात्र सगळं संपेल. तेव्हा मात्र अंजली बोलते, हो. तर इकडे ईश्वरीला सुद्धा अंजलीने येऊन सर्व सत्य सांगितलेलं असतं. त्यावेळेला ईश्वरी बोलते, अंजली ताई हे सर्व असं होतं तर अर्णव सरांनी मला आधीच सांगायचं ना. तेव्हा लगेच मोठ्याने अंजली बोलते, एक मिनिट ईश्वरी, तू माझ्या भावाला दोष देणं बंद करा, कारण तुझ्यामुळे माझ्या भावानी खूपच भोगलंय. ईश्वरी एक गोष्ट लक्षात ठेव, माणसं ओळखायला तरी शिक, नाहीतर माझ्यासारखी अवस्था होईल. मी बघ ना, ज्याच्यावरती मनापासून प्रेम केलं त्याने तर मला फसवलंच, पण खरं सांगायचं तर एक गोष्ट मला सुद्धा कळत नाही की मी त्याच्यावरती विश्वास कसा काय ठेवला. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, ताई ताई तुम्ही नका काळजी करू, ताई तुम्ही कशाला काळजी करताय, ताई त्याच्या कर्माची शिक्षा त्याला मिळणार. ताई तो माणूस जसा वागलाय ना त्याची शिक्षा त्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. ताई तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि तुम्ही नका टेन्शन करू. खरं सांगायचं तर माझंच चुकलं की मी असा विचार केला, पण खरं सांगू का, मला राकेशजी खूपच आवडायचे, म्हणजे एक मित्र म्हणून असा त्यांना मला माझा आधार वाटायचा. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी एक गोष्ट लक्षात ठेव, तो माणूस दिसतो तसा नाही हा. ईश्वरी स्वतःवरती विश्वास ठेव आणि स्वतःच्या मनाला विचार. ईश्वरी अर्णवच्या बाबतीत तुला कुणी भडकवलं होतं? तेव्हा ईश्वरी बोलते, राकेशजीनीच, राकेशजीनीच मला भडकवलं होतं. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, विचार कर, म्हणजे हा राकेश मुद्दामून हे सर्व करत होता. तुला कळतंय का ईश्वरी? तुला समजत नसेल तर एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, माझंच चुकलं, मी नको त्या माणसांवरती विश्वास ठेवला आणि नको ते करून बसले, पण प्लीज प्लीज मला समजून घ्या, असं नका वागू.
मला या गोष्टीचा खरंच खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, ताई तुम्ही नका काळजी करू, मी त्या राकेशला माझ्या आयुष्यात पुन्हा येऊ देणार नाही. तेव्हा मात्र अर्णव तिथेच असतो आणि अर्णव बोलतो, ईश्वरी हेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू कुठे माझं ऐकतेस? तू तर स्वतःच खरं करतेस ना, आणि तिथेच सगळं संपतंय. ईश्वरी किती वेळा तुला सांगायचं, जरा विचार कर विचार कर, पण नाही, तुला मात्र आमचा विचारच करायचा नाहीये. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी मला माफी नको आहे तुझी, मला एकच गोष्ट पाहिजे, ती म्हणजे कितीही काही झालं तरी मी कोणालाही मारू शकत नाही, या गोष्टीवरती तू प्लीज विश्वास ठेव, कारण तुझा माझ्यावरती विश्वासच नाहीये ईश्वरी. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर माझं चुकलं मला माहिती आहे, पण प्लीज प्लीज जरा विचार कर. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते, अर्णव सर खरं सांगू का, माझं चुकलंयच, मी नाही म्हणतच नाही, पण अर्णव सर मी तरी काय करणार होते? तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, काय करणार होतीस म्हणजे? तू स्वतःच्या मनाला विचार, तू काय करणार होतीस? तुला कळतंय ईश्वरी, तुझ्यामुळे माझा भाऊ कायमचा जेलमध्ये सडला असता, जर का या नराधमाचं सत्य माझ्या समोर आलं नसतं तर. अगं हा माणूस तर माझ्या भावाला मारायलाच टपलेला. तेव्हा मात्र ईश्वरी अंजलीला बोलते, अंजली अंजली ताई प्लीज प्लीज मला माफ करा. अंजली मॅडम खरं सांगायचं तर माझं चुकलंच. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी खरं सांगू का, माणसं ओळखायला शिक ग. मला तर असा कॉन्फिडन्स होता की तुला माणसं ओळखता येतात, पण नाही अगं तुला माणसं ओळखता येत नाही तर तू मुद्दामून हे सर्व करतेस. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे ताई मला कळतंय तुम्हाला माझा राग आला असेल. तेव्हा लगेच मोठ्याने अंजली बोलते, राग नाही आला, खरं तर असं वाटतं की दोन तीन मुस्काटीत द्याव्या, कारण तुझ्यामुळे माझा भाऊ जेलमध्ये होता हे मी कसं विसरू. ईश्वरी माणसं ओळखता येत नसतील ना तर दुसरी जर का कोणी सांगत असतील तर ते तरी ऐक ना.
तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे, मला कळतंय, मला समजतंय, पण प्लीज तुम्ही विश्वास ठेवा माझ्यावरती, असा विचार सुद्धा तुम्ही करू नका प्लीज. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच खुश असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजली ईश्वरीला माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.